मित्रांनो, मराठी अभिनेता भूषण प्रधान त्याच्या फिटनेस आणि लुकमुळे चर्चेत असतो, परंतु सध्या भूषण त्याच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत आला आहे. भूषण एका अभिनेत्रीला डेट करत असल्याच्या चर्चा सध्या रंगल्या आहेत. भूषणचा सोशल मीडियावर चांगलाच फॅन फॉलोइंग आहे, त्यामुळे तो सोशल मीडियावरून चाहत्यांना अपडेट देत असतो. नुकतंच त्याच्या एका पोस्टने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. भूषणने अभिनेत्री अनुषा दांडेकर बरोबरचा फोटो क्लोज असलेला व्हिडिओ त्याच्या इंस्टाग्रामवर शेअर केला आहे. त्याच्या या पोस्टमुळे भूषण आणि अनुषाच्या डेटिंगच्या चर्चांना उधाण आलं आहे. या व्हिडिओत भूषण आणि अनुषा रोमॅन्टिक अंदाजात दिसत आहे. या व्हिडिओ शेअर करत अभिनेत्याने थर्ड एडिशन असं लिहिलं आहे. त्याच्या या पोस्टवर चाहत्यांनी मजेशीर कमेंट्स केले आहेत. भूषणचे अनुषासोबतचे फोटो पाहून ते दोघे एकमेकांना डेट करत आहे की काय असा प्रश्न अनेकांना पडला आहे. एकाने कमेंट करत लवकरच लग्न करा तुम्ही दोघं असं म्हटलं आहे, तर दुसऱ्याने तुम्ही दोघं एकत्र छान दिसता अशी कमेंट केली आहे. मात्र तुम्हाला या दोघांची जोडी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.